एवढं पाणी लागतंय ना?
कळलं कळलं कळलं.
हॅलो फ्रेंड्स, तर वाजलेले आहेत दुपारच्या 1. हे बघा, आज ना संडे आहे, तर त्यामुळं आज सोसायटीची मीटिंग ठेवलेली आहे आणि त्यासाठी साहेब गेलेत. ॲक्च्युली मीटिंगचं कारण असं आहे की आज ना आमची सोसायटी आम्हाला हँडओव्हर होणार आहे आणि त्यामुळं बिल्डरची आणि सोसायटीवाल्यांची मीटिंग ठेवली आहे. तर क्लब हाऊसमध्ये मीटिंग चालू आहे आणि साहेब सकाळी 11 वाजता गेलेत मीटिंगला, तर आता 1 वाजलेत तरी पण त्यांची मीटिंग चालूच आहे. इम्पॉर्टंट मुद्द्यावरती मीटिंग आहे, त्यामुळं उशीर होणार असेल अजूनसुद्धा. तर आता साहेब सकाळी नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत, पण आता जेवायचं वगैरे बाकी आहे. तर असं पण संडेचा दिवस असला ना तर जेवण थोडंसं उशिराच असतं, म्हणजे 1:30-2 वाजतातच जेवणाला, कारण की सकाळी नाश्ता केलेला असतो फुल, त्यामुळं जेवण थोडंसं उशिराच असतं. तर आता चला तुम्हाला दाखवते मीटिंग कुठे आहे ते. हे बघा, इथं क्लब हाऊसमध्ये मीटिंग चालू आहे वरच्या माळ्यावरती.
20 minutes later.
कारण ते आपल्याला कसं बॅटरीपासून पोचतो, बॅटरीपर्यंत वर पोचता आलं पाहिजे. हां, बॅटरीपर्यंत वरती पोचता आलं पाहिजे.
कसं हे अडचण करून ठेवलंय काय माहिती, डब्बाच निघत नाही.
अरे ते बा, ते 12 वर्ष पहिले घेतलेला आपण फ्रीज आहे, मग ठीक आहे ना. आता तेवढं तर होऊ शकतं. लोकांचं 12 वर्ष चालतं का कोणाचं? आपलं चलायला लागलं उलटे येडे. मग असं कोणाला चालू शकत नाही, कारण 7-8 वर्ष लय
मला ना थोडं थोडं आठवते ह्याचं अनबॉक्सिंग करताना, थोडं थोडं, एकदम थोडं थोडं आठवते.
त्याची लाईफ नसते रे एवढी. म्हणजे काय फ्रीज आहे ती, त्याचं काय, त्याचं ना ते खालचं जे मशीन आहे ना ती चांगले राहिले तर ते आपलं आपलं मशीन चांगलं आहे म्हणून ते हां, म्हणून चालवलंय.
मशीन चांगलं आहे.
तर आता इथे साहेबांनी आणलं होतं इन्व्हर्टर मशीनमध्ये टाकायला पाणी आणि ते आता टाकून घेणार आहेत. तसं तर ते पाणी ना जवळजवळ 2 हप्त्यापूर्वी आणलं होतं, पण ते पाणी ह्या बॅटरीमध्ये टाकायचा वेळच भेटत नव्हता. पण आता फायनली सवड काढली, सगळा पसारा काढला किचनमधला, फ्रीज वगैरे सगळं सरकावून ते पाणी ना बॅटरीमध्ये टाकून घेतलं. आणि आता झालेली आहे संध्याकाळ. तर इथे ना मी भांडे घासायला घेतलेले आहेत. तर स्वयंपाकामध्ये ना थोडीशी मी बिर्याणी बनवली होती. दुपारचं डाळ भात तर तसंच होतं, कारण की साहेब ना जेवलेच नाहीत दुपारी. जसं मीटिंगला गेले सकाळी नाश्ता करून, तसं नंतर ना खूप उशीर झाला तिकडं आणि त्यानंतर मग ते जेवलेच नाहीत. तर आता ना त्यांच्यासाठीच लवकर न स्वयंपाक बनवला आहे. थोडीशी बिर्याणी बनवली आणि डाळ भात आहे. तर स्वयंपाक तर झाला आहे. त्यानंतर ना जे काही भांडे वगैरे होते ते भांडे वगैरे घासली, किचन पूर्ण क्लीन केलं. आणि आजचा ना पूर्ण संडेचा दिवस मीटिंगमध्येच गेला आणि अजून पुढचा संडे पण असाच जाणार आहे. त्यामुळं ना भाजीपाला वगैरे आणायला टाईमच भेटला नाही, मार्केटमध्ये जायला पण टाईम भेटला नाही. तर बघू आता थोड्या वेळानं जर गेलो तर जाईन, नाहीतर ना साहेबांना म्हणजे रविवारचा एकच दिवस असतो आराम करण्यासाठी आणि तो दिवस जर पूर्णपणे बिझी गेला तर मग पुन्हा त्यांना सोमवारी पुन्हा पहाटे 4:30ला म्हणजे निघावं लागतं घरातून. त्यामुळं त्यांची झोप पण होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं ना मी जर ह्या बारीनं म्हणजे संडेला भाजी आणणं झालं तर ठीक आहे, नाही तर मग वर्किंग डेमध्ये पण भाजी आणता येईल. तर पण त्यासाठी ना साहेब एकटेच जातील, कारण संडेचा दिवस असला तर मग घरातून गाडी घेऊन जाता येतं, पण वर्किंग डेचा दिवस असला ना तर मग ते कामावरून येता येताच मग ते काय काय भाज्या आणायचे ते घेऊन येतात. तर आता इथे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. तर आता सगळे भांडे वगैरे सगळे मांडून घेते मांडणीला. आणि माझी ना एक सवय आहे की मला ना किचनमध्ये स्वयंपाक करत असले किंवा कुठलंही काम करत असले ना तर सारखं सारखं पाणी प्यायची सवय आहे. तर दुसरं कुठलंही काम करत असलं ना तर ठीक आहे, पण ना स्वयंपाक करत असताना ना मी उभं राहूनच असंच पाणी पिते, कारण की भाकरी करत असताना वगैरे तहान लागली की मग तसंच पाणी पिते. बसून पाणी प्यायचं असतं खरं तर, कारण की उभं राहून जर आपण ढसाढसा पाणी पिलं ना तर ते उतरवायला आपले गुडघेदुखी वगैरे हे त्रास होत असतात. त्यामुळं ना पाणी कधीही बसून आणि शिस्तीनं पिलं पाहिजे. पण आता इमर्जन्सीमध्ये तोंड कोरडं पडलं की मी तसंच पाणी पिते, भाकरी करत करत आपला एखादा घोट तसंच प्यायचा.
तर आता इथे ना सगळे भांडे जे आहेत ते मांडणीला लावून झालेले आहेत आणि संध्याकाळची वेळ आहे, तर साहेब बसले TV बघत हॉलमध्ये आणि माझी कामं चालू आहेत. वैभव गेलाय खेळायला. आणि खरं तर ना मी आज खूप विचार केला होता की बाहेर जायचं आणि भाजीपाला वगैरे आणायचं आणि म्हणजे संडे असल्यामुळं थोडंसं वेगळं कामं करावे असा विचार केला होता. पण साहेब ना सकाळपासून ते दुपारपर्यंत बिझी होते मीटिंगमध्ये, त्यामुळं ना बाहेर वगैरे जाता आलं नाही. त्यामुळं ना मी व्हिडिओ वगैरे जास्ती शूट केला नाही संडेचा. तर आता याच्या पुढची व्हिडिओ क्लिप राहील उद्या सकाळची.
The next day.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे आजचा म्हणजे सोमवारचा. तर पहाटेच्या वाजलेल्या आहेत 3 वाजून 40 मिनटं झालेली आहेत आणि मी उठली आहे, किचनमध्ये आली आहे डब्बा बनवायला. तर इथे बाहेर येऊन बघितलं तर पाऊस वगैरे नव्हता अजिबात. तर आता मी स्वयंपाकाची सुरुवात करते. त्याआधी ना थोडंसं गरम पाणी करते, कारण की उठल्या उठल्या ना म्हणजे ब्रश वगैरे झालेला आहे माझं, तोंड वगैरे धुवून झालेलं आहे, पण आता ना थोडंसं ग्लास भरून कोमट पाणी करते आणि ते पाणी पीत पीत मी स्वयंपाकाची तयारी करते. आणि आता इथे ना मी भाजीची तयारी करते. तर आज भाजीला ना उसळ बनवायचं आहे, त्यामुळं ना कांदा टोमॅटो वगैरे बारीक चिरून घेते. आणि ना थोड्या दिवसापूर्वी माझ्याकडे चॉपर होतं, तर मी ऑनलाईन मागवलं होतं ते चॉपर. तर खूप छान वाटत होतं चॉपर असल्यामुळे, पटापट सगळं कटिंग करून होत होतं आणि स्वयंपाकाचा अजिबात कंटाळा येत नव्हता. पण ते चॉपरला काय झालं काय माहिती, तर ना अचानकच खराब झालं आणि ते म्हणजे खोलून पण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला, पण ते काही रिपेअर झालंच नाही. त्यामुळं ना आता इथे हातानेच कांदा टोमॅटो कट करावा लागला आहे. आणि कांदा टोमॅटो वगैरे कट केलं, भाजीची तयारी केली. त्यानंतर आता इथे मी पटकन चपात्याचं पीठ मळून घेते. आणि कामं करत करत थोडं थोडं पाणी प्यायचं चालू होतं, गरम पाणी. तर आता इथे ना उसळ व्यवस्थित असं भाजून झालेली आहे. तर मी ती उसळ ना कढईतून एका ताटामध्ये काढते आणि आता याच्यामध्ये तेल टाकते आणि याला फोडणी द्यायची तयारी करते. आणि ते बघते तर काय कॅटलीतलं सगळं तेल संपलं होतं, म्हणजे फक्त या भाजीपुरतंच तेल राहिलं होतं, बाकी सगळं संपलं होतं. तर आता ही कॅटली ना मला पुन्हा रिफिल करावी लागेल. आणि मी ना ते ऑइलच्या 2 बॉटल पण मागवल्या होत्या ऑनलाईन, तर त्या बॉटल पण खराब निघाल्या, म्हणजे त्याचे झाकणं जे आहेत ना ते लवकर फुटले आणि त्यामुळं ना मी ती बाटली वापरायचीच बंद केली. पुन्हा मी कॅटलीमध्येच तेल आता ठेवते.
तर ना ऑनलाईन सामान जे आहे ना ते कुठलं कुठलं चांगलं असतं, कुठलं खराब असतं, एकदम हलक्या क्वालिटीचं पण असतं. त्यामुळं ना एखादी वस्तू लागली ना तर खूप चांगली लागते, नाहीतर मग खराबच निघतं सामान. तर आता इथे ना तेल गरम झालं होतं, त्यामध्ये मी राई आणि जिरे टाकले. राई जिरे एकदम तडतडले व्यवस्थित. त्यानंतर मी याच्यात ना हा बारीक चिरलेला कांदा टाकला आणि आता हा कांदा व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि कांदा लवकर फ्राय व्हावा त्यासाठी ना त्याच्यावरती ना मीठ टाकायचं असतं. मीठ टाकल्यानंतर कांदा एकदम लवकर फ्राय होतो आणि मऊ पण होतो. आणि इथे ना मी थोडासा व्हिडिओ जो आहे तो त्याची स्पीड वाढवली आहे, कारण की ना व्हिडिओ खूप मोठा होतो आहे त्यामुळे. आणि मग कांदा फ्राय झाला व्यवस्थित की त्यामध्ये मी टोमॅटो पण टाकला आणि टोमॅटो पण व्यवस्थित असा फ्राय करून घेतला. टोमॅटो मऊ झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि हे सगळं जे आहे ते एकदम व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये ना एक चमचा काळा तिखट मसाला टाकला, त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला आणि हे सगळं जे आहे ते एकदम व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घेतलं. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना ही जी उसळ आहे भाजलेली ही उसळ टाकायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आपल्या आवडीनुसार आणि बस थोडंसं पाणी टाकायचं आणि मग उसळ शिजवून घ्यायची. तर आता इथे भाजी शिजत होती साईडला, तोपर्यंत मी इथे चपात्या पण करायला सुरुवात केली होती. आणि साहेबांना जस्ट मी उठवलं आहे तर त्यांची तयारी चालू आहे आणि ऑलमोस्ट त्यांचा डब्बा पण तयार झालेलाच आहे. आणि आता डब्बा वगैरे बनवून दिला, त्यानंतर साहेब त्यांच्या ड्युटीवरती गेले आणि मग मी किचनच्या बाल्कनीमध्ये बसून थोडासा कोरा चहा पिला. साहेबांसाठी बनवला होता, त्यातलाच थोडासा उरला होता तर तो मी पीत बसले होते. आणि त्यानंतर ना 5 ते 10 मिनटं मी थोडासा व्यायाम वगैरे केला. त्यानंतर ना मी आली आहे किचनमध्ये वापस. तर किचन आता क्लीन करायचं होतं, कारण की स्वयंपाक केलेला ना पूर्ण पसारा याच्यावरती बसला होता. आणि कढईमध्ये भाजी केली होती, ती भाजी ना मी वाटीमध्ये थोडीशी काढून ठेवली उरलेली भाजी. आता ही कढई वगैरे जे काही पसारा जेवढा झाला आहे ना तेवढा सगळा काढणार आहे आणि पटापट माझं किचन जे आहे ते पुन्हा क्लीन करणार आहे. आणि किचन ही एक अशी म्हणजे खोली आहे जी ना सतत घाण होत राहते आणि त्याला सतत घासत पुसत राहावं लागतं, कारण की जेवढं किचन स्वच्छ असेल ना तेवढं स्वयंपाक करायला उत्साह येतो. नाही तर ना किचनमध्ये जर आपण असाच पसारा ठेवला आणि घाणेरडं ठेवलं ना किचन, मग ते किचनमध्ये अजिबात यायलासुद्धा मन होत नाही आणि स्वयंपाक करायचं तर लांबच राहिलं. तर किचन जर स्वच्छ असेल ना तर मग काहीतरी नवीन नवीन रेसिपी वगैरे बनवायला किंवा काहीही करायला ना खूप चांगलं वाटतं.
त्यामुळं ना मी माझं किचन जे आहे ते घाण झालं की लगेच साफ करत असते. आता रोज यूज होणारी गोष्ट आहे म्हणजे घाण तर होणारच, तर त्याला घाण होणार पण त्याला ना तसंच ठेवायचं नाही, तर सतत त्याच्यावरती ना हात फिरवत राहायचं आणि सतत आपलं किचन जे आहे ते क्लीनच ठेवायचं. आणि आता इथे ना पटकन मी हे कळशीमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं आहे आंघोळीसाठी. तर आंघोळीसाठी ना मी हे कळशीमध्येच पाणी गरम करते, कारण की ते जर्मनचे टोपं आहेत दुसरे, पण त्या टोपांमध्ये पाणी ठेवल्यानंतर पूर्ण टोपं जे आहेत ते काळे काळे होतात आतल्या साईडने. त्यामुळंच मी ही स्टीलची कळशी आहे एक्स्ट्रा होती, तर ही मी वापरत नव्हते, तर त्यामध्येच मी हे आंघोळीचं पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आणि आता पाणी गरम व्हायला कमीत कमी 10 मिनटं तर लागतील. तर 10 मिनटामध्ये मी भांडे जे आहेत ते घासले होते, तर त्याला धुवून पटापट घेतलं 10 मिनटामध्ये. आणि आता भांडे वगैरे घासून झाल्याच्यानंतर किचन काउंटर एकदम क्लीन असं पुसून घेतल्याच्या नंतर ना मी किचनचा जो फ्लोअर आहे तो सुद्धा असं कपड्याने व्यवस्थित पुसून घेते. आणि जे काही डबे डुबे वगैरे आहेत, अडचणी वगैरे किचनमध्ये, ते इकडचं तिकडे तिकडचं इकडं असं करून फ्लोअर पूर्ण व्यवस्थित असा पुसून घेते. आणि ना भांडे घासत असताना ना मी काय करते की मोठे मोठे जे भांडे असतात, उदाहरणार्थ तवा, कढई वगैरे ना, मी म्हणजे धुतलं की पटकन मी मांडणीला लावून घेत असते, ते त्या बास्केटमध्ये वगैरे ठेवत नाही मी. आणि मोठे मोठे भांडे ना मांडणीला लावत असताना जे पाणी वगैरे सांडतं फ्लोअरवरती, तर पूर्ण किचन जे आहे ते ओलं कीच होतं पूर्ण. त्यामुळं ना मी भांडे घासून झाल्याच्या नंतर लगेच मी किचनचा जो फ्लोअर आहे तो पाण्याने कपड्याने पुसून घेते स्वच्छ. आणि किचनचा जो कानाकोपरा आहे तो एकदम व्यवस्थित असा क्लीन होतो. आणि मोपनी जर पुसायचं म्हणलं ना तर कानाकोपरा व्यवस्थित क्लीन होत नाही. त्यामुळं म्हणजे किचनची जी लादी आहे ना ती असं काहीतरी मुसरं वगैरे सांडलेलं असतं, चिटकलेलं असतं, तर ते नखाने खरडून काढून एकदम क्लीन अशी लादी पुसून घेते किचनची. आणि बाहेर बघा म्हणजे अजूनसुद्धा दिवस उजडलेला नाही, अंधारच आहे. आणि माझी ना जवळजवळ 30-40% कामं पूर्ण झालेली आहेत. म्हणजे मेन काम तर काय स्वयंपाक करायचं, तर स्वयंपाक पण पूर्ण झालेला आहे, भांडे घासून झालेलं आहे, किचन क्लीन करून झालेलं आहे. आणि त्यानंतर किचनची जी लादी आहे तीसुद्धा एकदम व्यवस्थित असं पुसून झालेली आहे. तर दिवस उजडायच्या आधी ना माझी जवळजवळ 30-40% कामं पूर्ण झालेली असतात.
आणि किचनची लादी पुसून झाल्याच्यानंतर मी किचनची बाल्कनी लगेच धुवून घेते. तर इथे ना थोडासा निरमा टाकला होता आणि त्यानंतर ना किचनचा जो नळ आहे किचनच्या बाल्कनीचा तो नळ मी चालू केला आणि आता पटापट पूर्ण बाल्कनी वायपरनी स्क्रब करून धुवून घेते स्वच्छ. आणि रोजच्या रोज मी बाल्कनी धुवत असते, पण ना हे जे फुलदाणी वगैरे आहेत ना ते मी रोजच्या रोज काढत नाही. तर हप्त्यातून एकदा दोनदा मी हे फुलदाण्या काढून वॉटर वॉश करत असते, पण रोज रोज काढणं ना थोडंसं अवघड जातं. त्यामुळं ना मी रोज रोज ही फुलदाण्या म्हणजे एका साईडलाच करून ठेवलेल्या आहेत आणि बाकीचा जो उरलेला जागा आहे तो मी वॉटर वॉश करून घेत असते. तर आता इथे ना पाणी एकदम कडक असं तापलेलं आहे आणि मी गॅस बंद केला होता, कारण की वॉटर वॉश करायचं होतं बाल्कनी, त्यामुळं ना गॅस बंद केला होता. आणि ना एक काम सुरुवात केलं ना तर एक दुसरं काम लगेच करावं असं वाटतं, म्हणजे थांबू नये. आणि एका पाठोपाठ एक लगातार कामं केली ना तर कामं पटापट होतात. त्यामुळंच ना पाणी तापलेलं होतं तरीसुद्धा मी गॅस बंद केला आणि अगोदर वॉटर वॉश करून घेतली बाल्कनी. आणि आता मी आंघोळ करून घेते. आणि आता हे बेडशीट मला चेंज करायचं होतं, कारण की 3 दिवस झालेले आहेत, पण बेडशीट एकदम क्लीन होतं. त्यामुळं मग मी विचार केला की थोडंसं जरी घाण झालं ना तर चेंज करता येतं, पण एकदम क्लीन होतं, त्यामुळं ना मग मी बेडशीट चेंज नाही करणार, फक्त काढून त्याला व्यवस्थित फडकून पुन्हा ते सेट करणार आहे. आणि कधीही ना केस वगैरे धुतले ना तर मी जास्ती वेळ टॉवेल जे आहे ते डोक्यावरती ठेवत नाही, कारण की ना केस भिजलेले असतात, त्यामुळं ना डोक्यात पाणी मुरतं आणि मग त्यामुळं डोकं दुखायला चालू होतं. त्यामुळं ना मी एक फक्त 5 मिनटासाठीच फक्त टॉवेल केसावरती बांधलेलं असतं, त्यानंतर लगेच काढून सुकायला टाकते.
आणि आता मी आली आहे किचनमध्ये, कारण की ना पोटात कावळे ओरडत होते. तर सकाळी फक्त कोरा चहा पिला होता पहाटेच्या टायमाला, त्यानंतर काही खाल्लं नाही पिलं नाही, त्यामुळं ना पोटात कावळे ओरडत होते. आणि आता काहीतरी ना नाश्त्याला वगैरे बनवावं म्हणून मी आले होते. तर त्या अगोदर ना हे जे भांडे घासून ठेवले होते ते पटापट मी मांडणीला लावून घेतले आणि किचन जे आहे ते रिकामी करून घेतलं. आणि आज ना मी नाश्त्याला उपमा करायचा ठरवला होता, कारण की ना पोहे वगैरे तर नेहमीच खात असतो, पण उपमा ना कधी कधी तरी बनवत असते मी, कारण की मुलांना जास्ती आवडत नाही. थोडंफार खातात पण जास्ती आवडत नाही त्यांना. त्यामुळं नेहमी काही ना काहीतरी वेगळं बनवत असते, पण उपमा ना एकदम कमी बनवत असते. पण आज ना मन केलं उपमा खायचं, त्यामुळं मग उपमा करायचा ठरवला. आणि त्यासाठी ना मी एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो चिरून घेतला बारीक, आणि त्यानंतर ना 3 ते 4 मिरच्या फक्त इथे कट करून घेणार आहे, जास्ती मिरच्या वगैरे टाकत नाही. आणि त्यानंतर ना इथे अगोदर मी रवा जो आहे तो व्यवस्थित भाजून घेते आणि रवा थोडासा हलका भाजावाच लागतो. आणि त्यानंतर ना आता मी इथे थोडंसं तेल टाकते. तर साधारणतः 1 चमचा आणि नंतर पाव चमचा मी तेल टाकलं याच्यासाठी. आणि त्यानंतर ना आता याच्यामध्ये राई जिरे टाकायचे आहेत. तर हे मसाल्याचे जे 2 डबे आहेत ना, त्यामध्ये एकामध्ये ना पावडरचे मसाले आहेत आणि एकामध्ये ना खडे मसाले आहेत. तर आता याच्यामध्येच राई जिरे पण ठेवलेले आहेत मी. तर जिरे संपले होते मसाल्याच्या डब्यातले, तर जिऱ्याचं पॅकेट मी ऑलरेडी काढून ठेवलं होतं फ्रीजवरती. तर आता हे भरून घेते मसाल्याच्या डब्यामध्ये. आणि राई आणि जिरा व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना मी हा बारीक चिरलेला कांदा फ्राय करून घेणार आहे. आणि ना हाताने बारीक चिरलेला कांदा एवढा बारीक नसतो, पण चॉपरने खूप छान होत होतं, पण ते चॉपरना खराब झाल्यामुळं खूप अवघड झालं आहे.
तर आता इथे ना कांदा मी अशा प्रकारे एका साईडला करून घेते आणि थोडंसं तेल जे आहे ते त्या तेलामध्ये ना मी थोडंसं ना शेंगदाणे टाकते. आणि हे शेंगदाणे ना तेलामध्ये जर व्यवस्थित असं भाजून घेतलं ना तर खूप छान लागतात ते. उपमामध्ये ना मला हे शेंगदाणे खूप आवडतात जास्ती, त्यामुळंच मी उपमा बनवत असते सारखं. तर ना हे शेंगदाणे जे आहेत ना ते एकदम व्यवस्थित असं क्रिस्पी असं भाजून घ्यायचं. तर आता इथे शेंगदाणे व्यवस्थित फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण चला बाहेरचा सीन बघूया. बाहेर ना खूप सुंदर वातावरण झालं होतं, हे बघा. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला फारसं एवढं सुंदर दिसत नसेल, पण ना ॲक्च्युअलमध्ये ना खूप सुंदर वातावरण दिसतं सकाळी सकाळी इथे. तर आता इथे ना शेंगदाणे एकदम व्यवस्थित असं फ्राय झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये ना मी कढीपत्ता आणि बारीक चिरलेल्या मिरच्या टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकला भाजलेला रवा आणि चवीपुरतं मीठ. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. तर इथे ना आपला रवा जितका आहे त्याच मापाने आणि म्हणजे रवा व्यवस्थित शिजावा एवढं पाणी टाकायचं. तर आता इथे नाश्ता पण तयार झालेला आहे आणि किचनवरचा जो काही पसारा होता तो पण आवरून झालेला आहे. एकदा फायनली डस्टर फिरवते याच्यावरती. आणि म्हणजे डस्टर फिरवलं ना तर एखादं कण जर सांडलेला असेल तर तो सुद्धा निघून जातो. त्यामुळं ना मी सतत काही ना म्हणजे काहीही यूज केलं ना किचन कशामुळे सुद्धा तर पटकन मी डस्टर फिरवत असते, ज्यामुळं ना एक कणसुद्धा याच्यावरती राहणार नाही आणि त्यामुळं मुंग्या वगैरे काही होण्याची शक्यता नसणार. आणि किचन पुसायचा कपडा ते पण कधी पण मी यूज केला ना तर पटकन धुवून पिळून सुकायला ठेवत असते. कारण की ज्या कपड्याने आपण मुसरं वगैरे पुसतो, किचन सतत पुसत असतो, त्या कपड्याला ना जर आपण घाण ठेवलं तर त्याची स्मेल येते आणि मग किचन त्याच कपड्याने जर पुसायचं म्हणलं तर ते किचन अजून जास्ती घाण होतं. त्यामुळं ना किचनचा कपडा जेव्हा पण यूज करते तेव्हा पटकन धुवून स्वच्छ सुकायला टाकते. तर आता इथे नाश्ता तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये नाश्ता घेते, कारण की ना मला गोळी खायची होती. ते तुम्हाला परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की CT scan करायला सांगितलं आहे. तर ना डॉक्टरांनी सल्ला दिला आहे की 4 ते 5 दिवस ना त्यांनी एक गोळी दिली, ती गोळी खायची आणि ते गोळी खाऊन झाल्याच्या नंतर मग CT scan करायला सांगितलं आहे. तर आता 5 दिवसाच्या नंतर मग बघेन CT scan करायचं. तर आता गोळी घ्यायचं, त्यामुळं ना मी नाश्ता पटकन उरकून घेते आणि मुलं अजून झोपलेली आहेत, मुलं अजून उठलेलीच नाहीत. तोपर्यंतच मी नाश्ता वगैरे करते आणि गोळी घेते. तर फ्रेंड्स, हा ब्लॉग आता मी इथेच थांबवते, कारण की ब्लॉग पूर्ण मोठा झालेला आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.